नमस्कार मंडळी, मी ज्योती तुम्हा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत करते आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये एका नवीन रेसिपीसोबत. आजची आपली रेसिपी आहे अंडा भुर्जी करी मसाला. तर तीच ती अंडा करी खाऊन जर तुम्हाला कंटाळा आला असेल तर माझ्या या पद्धतीने ही अंडा भुर्जी करी मसाला एकदा नक्की ट्राय करा. चवीला खूप छान होते आणि बनवायला अगदी सोपी आहे. अगदी कमी वेळात ही भाजी तयार होते. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. इथे मी तीन बॉईल अंडी आणि तीन कच्ची अंडी घेतलेली आहे. त्यानंतर दोन मीडियम साईजचे कांदे बारीक असे चॉपरने चॉप करून घेतलेले आहे. तुम्ही इथं बारीक चिरून घेतले तरीसुद्धा चालेल. त्यानंतर चार पाच हिरवी मिरची बारीक चिरून घेतलेली आहे, लसण अद्रक ठेचून घेतलेला आहे, कोथिंबीर घेतलेली आहे आणि दोन टमाटरची इथं मी प्युरी घेतलेली आहे, म्हणजे मिक्सरला फिरून घेतलेली आहे दोन टमाटर. त्यानंतर सुक्या मसाल्यांमध्ये मी इथं लाल तिखट घेतलेला आहे एक ते दीड चम्मच, एक चम्मच धनेपूड, एक चम्मच काळी मिरी पावडर घेतलेली आहे, एक चम्मच गरम मसाला, एक चम्मच जिरं आणि अर्धा चम्मच इथं मी हळद घेतलेली आहे. आता इथे तुम्ही लाल तिखट तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. आता जी बॉईल अंडी आहे ती अंडी आपल्याला अशा पद्धतीने कट करून घ्यायची आहे. अशी गोलाकार मी ही अंडी कट करून घेतलेली आहे. त्यानंतर आता जी कच्ची अंडी घेतलेली आहे तीन कच्ची अंडी, ती अंडी आपल्याला एका भांड्यामध्ये फोडून घ्यायची आहे. आता तिन्ही अंडी मी या भांड्यामध्ये फोडून घेते. त्यानंतर आता यामध्ये आपल्याला अर्धा चम्मच मीठ घालायचं आहे, थोडीशी कोथिंबीर घालायची आहे आणि आता हे पूर्ण असं मिक्स करून घ्यायचं आहे. व्यवस्थित चम्मचने मी हे पूर्ण असं मिक्स करून घेतलेलं आहे. आता आपण फोडणी देऊया. आता कढईमध्ये मी पाच ते सहा चम्मच तेल घातलं. तेल छान असं गरम होऊ द्यायचं. त्यानंतर यामध्ये आपल्याला एक चम्मच जिरं घालायचं आहे. जिरं छान असं तडतडू द्यायचं. त्यानंतर यामध्ये आपल्याला ल ठेचलेलं लसूण आणि अद्रक घालायची आहे आणि आता हे लसूण आणि अद्रक मस्त अशी लालसर रंग येईपर्यंत परतून घ्यायची. त्यानंतर यामध्ये आपल्याला कांदा घालायचा आहे आणि आता कांदासुद्धा आपल्याला व्यवस्थित असा परतून घ्यायचा आहे. लालसर बदामी रंग येईपर्यंत आपल्याला हा कांदासुद्धा परतून घ्यायचा आहे. त्यानंतर आता यामध्ये आपल्याला टमाटरची प्युरी घालायची आहे आणि आता यामध्येच आपल्याला सुके मसाले घालायचे आहेत. लाल तिखट घालायचं, धनेपूड, काळी मिरी पावडर आणि हळद. आणि आता हे पूर्ण मसाले या तेलामध्ये व्यवस्थित असे मिक्स करून घ्यायचे आणि आता या पूर्ण मसाल्याला मस्त असं तेल सुटेपर्यंत आपल्याला हे मसाले परतून घ्यायचे आहेत. अगदी दोन ते तीन मिनिट मी हे मसाले परतून घेतलेले आहे आणि तुम्ही पाहू शकता मस्त असं तेल सुटलेलं आहे. आता यामध्ये मी पाणी घालते. इथं मी एक ग्लास गरम पाणी घातलेलं आहे. आता तुम्हाला ग्रेव्ही ज्या प्रमाणात बनवायची असेल ती तेवढं तुम्ही यामध्ये पाणी घालू शकता. मी इथं एक ते दीड ग्लास पाणी घातलेलं आहे. गरम पाणी घालायचं. त्यानंतर यामध्ये अर्धा चमच मी चिली फ्लेक्स घातलेली आहे. चवीनुसार मीठ घालायचं, बारीक चिरलेली हिरवी मिरची घालायची आणि कोथिंबीर घालायची आणि आता हे पूर्ण असं मिक्स करून या रशाला आपल्याला एक उकळी आणून घ्यायची आहे.
मस्त अशी उकडी आलेली आहे. त्यानंतर आता जी आपण अंडी फोडून घेतलेली आहे कच्ची अंडी, ती अंडी यामध्ये घालायची आणि आता पूर्ण या रशामध्ये हे व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं. आणि मंद गॅसवरती आपल्याला अगदी दोन ते तीन मिनिट ही अंडी मस्त अशी शिजवून घ्यायची आहे या रशामध्ये, म्हणजे याची भुर्जी बनायला लागते. तुम्ही पाहू शकता अगदी दोन मिनिटातच मस्त अशी भुर्जी बनलेली आहे अंड्यांची या रशामध्ये. त्यानंतर दोन मिनिटानंतर आता आपण जी अंडी कट करून घेतलेली आहे बॉईल अंडी, ती अंडी यामध्ये घालायची आहेत. आता सर्व अंडी मी यामध्ये घातलेली आहे. त्यानंतर आता वरून आपल्याला गरम मसाला घालायचा आहे. एक चम्मच मी गरम मसाला घातलेला आहे आणि कोथिंबीर घालायची आणि आता हे परत एकदा पूर्ण असं मिक्स करून घ्यायचं आहे. त्यानंतर मंद गॅसवरती अगदी दोन मिनिट या भाजीला उकळी आणून घ्यायची आणि दोन मिनिटानंतर लगेचच गॅस बंद करायचा. आणि तुम्ही पाहू शकता खूप मस्त चमचमीत अशी आपली अंडा भुर्जी करी तयार झालेली आहे. मंडळी, तुम्ही माझ्या या पद्धतीने ही अंडा भुर्जी करी एकदा नक्की बनवून बघा, चवीला खूप छान होते. आणि रेसिपी कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. आवडल्यास एक लाईक नक्की करा आणि चॅनलवरती जर पहिल्यांदा आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.